नमस्कार मंडळी, कशा आहे सगळेजण? मस्त मजेत ना? मी आरती देशमाने स्वागत करते अशा एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी नुकतीच आपली संपलेली आहे. तर दिवाळी म्हटले तर माहेरची सुट्टी आलीच. तर माहेरी मी चालली आहे माझ्या मावशीसोबत. माझ्या आई आणि माझी मावशी, माझ्या दोन्ही भाऊ त्यांच्यासोबत मी चालले. तर आता मी माझे रेडी झालेले आहे, तर मी निघाले आणि मग पुढे जाऊन माझ्या आईला घेणार. मग तिथून पुढं आम्ही पुढं जाणार माहेरी, माझ्या माहेरी. चला तर आम्ही निघते आता.
लय दिसतंय. थांबू काय थोडं? मम्मा काशी आली, काशी काशी
आमचा प्रवास सुरू झाला की माझ्या मावशीला दिसला आईस्क्रीम, तर आम्ही थांबलो आईस्क्रीम खायला.
त्याला भूक लागली का झोपलेली त्याला. गळ आला.
जायचं ना घरी. ठाकरे लय वेळ झाले.
आईस्क्रीम खाऊन थोडं पुढं निघतच त्यावर माझ्या मावशीला लागली चहाची तलब. तर आम्ही सगळेजण थांबलो चहा प्यायला. मस्त असा गुळाचा चहा, गरम गरम चहा घेतला. चहा पिऊन निघाल्यावर आम्ही पोचलो आमच्या नगरमध्ये. Welcome to नगर. त्यानंतर गाडी माझ्या लहान्या भावाने घेतली, जो नुकताच शिकत होता तो. आणि तो व्हिडिओ काढताना खूप लाजतो म्हणून त्याचा व्हिडिओ असा लांबून काढलाय. बघा कसं छान गाडी चालवत होतो.
पूल केल्यामुळे आमचा एक फायदा होतो, ट्रॅफिक होत नाही. आता आपल्या इथं पूल झाला की कसं होतं, सासवडला ट्रॅफिक बंद होतं.
हा, लक्ष द्यायचं. काय गाडी जवळ दिसली, लांब दिसली, जवळ आली.
मला सिरियसली सांगू, का झॅब्रामुळे कुठं वळायचं कळलंच लवकर, पण वरची साईन बघितलं ना. आता स्पीड कमी केली. मला वाटलं स्पीड कमी.
सरळ आहे, सरळ. मम्मी काशी आली. दादा, दादा,
मस्त चिकनची भाजी. काय आहे? चिकन आहे, चिकन. आम्ही पोचलो माहेरी, तर घरी चालू आहे चिकनची भाजी आणि माझ्या आजीच्या घरी आलेत काही पाहुणे, माझ्या आईच्या मामाची मुलं, ते पण आमचे मामा लागतात आणि खूप मस्त एन्जॉय चालले. हे सगळे आमची फॅमिली, माझी आजी, आजोबा, मावशी, बहीण, माझे भावंड आणि टीव्हीवर चालू आहे आमच्या अयोध्येचे काही फोटो आणि व्हिडिओ बघायचं काम. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेपर्यंत बाय बाय.